विचारा एकदा मनाला, आपण काय काय केलेत कुटाने. आपल्या मनाला जर विचारलं ना तर मन अंतकरणातून रडतंय. कथेत सुद्धा बसू वाटत नाही, नाईलाज म्हणून बसावं लागतं आपल्याला. हा, एकूण एक बघू नका, माझ्याकडे बघा. कोणाचं शेण चोर, कोणाच्या गौऱ्या चोर, कोणाचं काय कर, कोणाचं काय कर. मग हे बघा, एकूणमेकाच्या मनातलं कळत नाही म्हणून बरं आहे, नाही तर माणसं समोर बसलेच नसते. लक्षात यायला लागलंय का नाही? कोण बसलं असतं मनातलं कळत नाही म्हणून बरं आहे. कोण आलं तर कोणाच्या समोर काही मध्ये असं पाहिजे होतं, समोर बसलं की त्याचं सगळं चित्रपट दिसायला पाहिजे होतं. माणसं गल्ल्या बदलून गेले असते, रानात राहिले असते माणसं, कोण आले असते सांगा ना. चाललंय चाललंय, लक्षात ठेवा. शिव पार्वतीचा विवाह सोहळा संपन्न होतोय आणि शिवजी आणि आता पार्वती माता त्या ठिकाणी आहे. सगळे देव शिवजीचा लग्न सोहळा पार करून वैकुंठामध्ये, ब्रह्मदेव ब्रह्मपुरीमध्ये, विष्णू वैकुंठामध्ये सगळे देव त्या ठिकाणी निघून जात आहेत. आणि सगळे देव निघून गेल्याच्या नंतर इकडं विधी सुरू असतो. शिव पार्वतीचा विवाह सोहळा, गळ्यामध्ये माळ घातली जाते विधिवत. आणि त्याच ठीक दिवशी म्हटलं जातंय, आजवर होती आमची, आता झाली तुमची. त्या ठिकाणी पर्वतराज कन्यादान करण्यासाठी समोर बसलेले आहेत. आणि कन्यादान करण्यासाठी समोर बसल्याच्या नंतर पार्वती मातेचा हात भगवान शिवजीच्या हातामध्ये दिला आणि सांगितलं, बाबा भोले बाबा, ही तुमची आहे, तुम्ही सांभाळा, हिचा स्वीकार तुम्ही करा, बस तुमच्या पदरात आहे ही, असं सांगितलं जात आहे. हळूहळू हळूहळू आता तो विधी त्या ठिकाणी पार होतोय. आता न बोलता ऐकायचे सगळ्यांनी, एकदम टाचणी पडली तरी आवाज येईल एवढी शांतता ठेवायची, एवढी शांतता ठेवायची. टाचणी पडली तरी आवाज आला पाहिजे, कुणी कुणाच्या कानात बोलायचं नाही, शांत बसून ऐकायचं एकदम. हां, लक्षात ठेवा. आणि मग त्या ठिकाणी सगळा हा विधी पार होतोय. विधी पार पडल्याच्या नंतर आता वेळ होते ती म्हणजे पार्वती मातेची विदाई करण्याची वेळ येते. पार्वती माताला वाट लावण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी केला जातोय. पार्वती माता आहे, पर्वतराज आहेत आणि शिवजी सुद्धा त्या ठिकाणी भरपूर दिवस राहिले. शिवजींना सुद्धा हिमालय सोडत असताना भरून आलं. शिवजी सुद्धा त्या ठिकाणी आता रडायला लागले. मेनेला सुद्धा गलबलून आलं. गळ्यामध्ये मिठी मारली पार्वती मातेच्या आणि पार्वतीच्या गळ्यामध्ये मिठी मारून मैना माता आणि पर्वतराज आता मोठमोठ्याने रडतायत. खरं सांगू, मुलगी वाट लावण्याचा कार्यक्रमच तेवढा वाईट असतो गड्या, फार वाईट असतं. ज्यांनी ज्यांनी मुलीला वाट लावलं ना त्यांना त्यांना ही गोष्ट माहिती आहे. काही जणींनी मुलीला वाटी लावलं असेल, काही जणींना थोड्याच दिवसामध्ये आपल्या मुलीला त्या ठिकाणी कुणाच्या तरी घरी वाट लावायचं असेल. खरं सांगू, लहानपणी मुलगी म्हणत असते, घर आमचं आहे, आमच्या बाबांनी गाडी घेतली आहे. पण तिला माहीत असतं मोठी झाली की लांब कोणाच्या तरी आपल्या घरी जायचं आहे, ज्या घरी आपली ओळख नाही, बाप ज्या घरी देईल ना त्या घरी मला जायचं आहे.
मग आडनाव सुद्धा मला त्यांचंच लागणार आहे, गाव सुद्धा तिकडलंच लागणार आहे, कदाचित नाव सुद्धा माझं बदलू शकतं ना. बापानं मला ज्या घरी दिले त्या घरी लावावं लागणार आहे. बऱ्याच माई अशा असतील की त्यांनी इथं आपल्या मुलीला वाटी लावलेलं आहे आणि काही जणींना आपल्या मुलीला वाट लावायचं. मुलगी मला सुद्धा आहे, छोटीशी मुलगी आहे, 10-11 महिन्याची छोटीशी मुलगी. मी हा विषय सांगत असलो की मला सुद्धा माझ्या मुलीचं आठवतं, आपण एवढं तळहातातल्या फोडासारखं सांभाळायला असतं मुलीला. खरं सांगतो, 11 महिन्याचीच मुलगी आहे, 10-11 महिन्याची असेल, पण मी कधीतरी हा प्रसंग कथेमध्ये सांगत असलो की माझ्यासमोर माझी सुद्धा मुलगी मला 25 वर्षाची दिसते आणि वाट लावायचा तो प्रसंग माझ्या डोळ्यासमोर उभा राहतो. कण्वासारखे मुनी रडले शकुंतलेसाठी, पर्वत राजासारखा पर्वत रडला आज पार्वतीसाठी. पार्वतीसाठी त्या ठिकाणी पर्वतराज रडतायत, मैना माता रडते. जनकासारखे विदेही महात्मे रडले होते सीतेला वाट लावत असताना. तुम्ही कोणी मुलीला वाट लावलेलं बघितलं असेल? बाप असतो तो लहानपणापासून आपल्या मुलीसाठी करत असतो, जगत असतो. आमच्या गावामध्ये एक माणूस आहे, त्याला विचारलं, काय हो तुम्ही मुलगी वाट लावत असताना थांबत नाहीत? तो म्हटला, महाराज मुलगी कुणाची असू द्या, वाट लावत असताना मी त्या ठिकाणी थांबत नाही. माझ्यासमोर जर माणूस मेलं तर मी ते कुठं सोडून जात नाही, त्यांचा सगळा विधी माझ्याकडे असतो, माझ्या डोळ्यात पाणी सुद्धा येत नाही. पण एखाद्या वेळेला एखाद्याची मुलगी जर गावातली वाट लावायची असली ना, तर महाराज माझे डोळे भरून येत आहेत. मी त्याला विचारलं, का रे असं होते बाबा? तो म्हणला, महाराज मेलेलं सुद्धा प्रेतच असतं आणि मुलगी हे सुद्धा वाट लावायचंच असतं तिला सुद्धा, आणि प्रेत्याला सुद्धा वाट लावायचं असतं. बरोबर आहे ना? गावातले रामभाऊ गेले, त्यांना आम्ही वाट लावून आताच आलो म्हणतात ना, तसं एकच आहे महाराज, ज्या मड्याला वाट लावायचं असतं ते शरीर निवांत पडलेलं असतं, पण ते प्रेतच असतं. आणि ही मुलगी जी असते हे सुद्धा प्रेतच असतं, पण त्या प्रेताजवळ लोक रडत असतात, या प्रेताजवळ प्रेत सुद्धा रडत असतं आणि लोक सुद्धा रडत असतात. आठवा तुमचा प्रसंग, तुम्ही ज्या वेळेला बापाच्या घरावरून नवऱ्याच्या घरी येत होता, सगळ्या गोष्टी आठवत असतात, मित्र मैत्रिणी सगळे असतात.
आमच्या गावाकडे कधी आलात तर थेटेगाव नावाचं एक छोटंसं गाव आहे. छोटंसं गाव आहे धारूर तालुक्यामध्ये. आमच्या गावावर त्या गावाला यावं लागायचं शाळेत जाण्यासाठी. असं कसं बाळापूरचा स्टॉप आहे तसं आमच्या गावून थेटेगाव नावाचं गाव आहे, तिथे यावं लागायचं. शाळेत जात होतो मी, लहान होतो. STमध्ये मी जागा धरून बसलो होतो. एक बाप मुलीला वाटं लावण्यासाठी आला होता. त्यावेळेला काही गाड्या नव्हत्या, गरीब घरची मुलगी होती ना, मुलीला वाटं लावण्यासाठी तो बाप त्या ठिकाणी आला होता. ST निघायली होती. मुलानं त्या मुलीनं बापाकडे बघितलं आणि बापानं मुलीकडे बघितलं, कडकडून मिठी मारली, रडायला लागले. एसटीतले लोक रडत होते, शाळेत जाणाऱ्या मुली सुद्धा रडत होत्या. ज्यावेळेला समोर बघितलं ना त्यावेळेला स्टेरिंगवर मुंडकं ठेवून ड्रायव्हर सुद्धा रडत होता. विचारले, काय हो साहेब तुम्ही का रडताय हो? त्यावेळेला त्या ड्रायव्हरनं उत्तर दिलं, महाराज अजून 15 दिवसानं मला सुद्धा माझ्या मुलीला वाट लावायचं आहे. हाडाची काढ रक्ताचं पाणी करत असतो तुमचा बाप. पूर्वी ऐका एवढा प्रसंग. बापानं लहान असं मोठं केलं. एखादा महाराज दिसला, एखादा पाहुणा दिसला की बाप त्याच्याजवळ येत असतो आणि बाप म्हणत असतो, आमच्याकडं मुलगी हो, एखादं स्थळ चांगलं असलं तर बघावं माझ्या मुलीला, वाटलं तर 2 एकर जमीन विकतो, पण माझ्या मुलीला चांगला मुलगा मिळाला पाहिजे, एवढी माझी इच्छा आहे. बाप त्या ठिकाणी स्वतःच्या घरची भाकरी खाऊन दुसऱ्याच्या दारामध्ये जात असतो, आपल्या मुलीसाठी चांगलं स्थळ बघत असतो. माय तुमचा बाप कधी पोटाला पोटभर जेवला नाही. आठवा तुमचा बाप, तुमच्या पोटाला पोटभर बाप जेवला नाही. माईनं फाटलेलं लुगडं 3-3 महिने घातलं. माझ्या मुलीचं लग्न आहे, घर बांधायचं होतं आम्हाला, पण ही मुलगी एकदा लग्न लावून वाट लावली की मग आम्हाला घर बांधायचं आहे. ह्या प्रसंग फार वाईट असतो. त्यावेळेला मुलगी मोठी होते, लग्न सोहळा चालू असतो. ऐका, लग्न सोहळा चालू असतो, नवरी मेकअप करत असते, माय सगळ्यांना साड्या देत असते, पण बाप मात्र गेटवर उभा असतो, तुमचा पाहुण्याचं स्वागत करत असतो. या आलात, माझ्या मुलीला आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही आलात ना. कोट्याधीश असू द्या माणूस, गरीब बाप तुमच्या त्या गरीबातल्या गरीबाच्या पायावर मुंडकं ठेवत असतो. माझ्या मुलीला आशीर्वाद देण्यासाठी आलात ना, मी तुमच्या पाया पडतो. सगळ्याचे आभार मानत असतो बाप. ज्यावेळेला मुलीचं लग्न चालू असतं, सगळे लोक लग्न मंडपात असतात, पण बाप कुठंतरी लग्नामध्ये मंडपच्या कोपऱ्यामध्ये खांबाला धरून ढसा ढसा रडत असतो, ढसा ढसा रडत असतो. कधी लग्नात गेला तर तुम्ही मुलीच्या बापाकडे लक्ष द्या. माय त्यावेळेला तुळशीमध्ये पाणी घालत असते. तुमच्याकडे पद्धत आहे का नाही माहित नाही, तुळशीमध्ये पाणी टाकत असते.
त्या आळ्यामध्ये कळशीतलं पाणी जात असतं आणि माईच्या डोळ्यातल्या पाण्यानं सगळी तुळस भिजून जात असते. माईला सगळं लहानपण आठवत असतं तुमचं. माझी मुलगी जन्माला आली ना तेव्हापासूनच्या सगळ्या गोष्टी माईला आठवत असतात, बापाला या सगळ्या गोष्टी आठवत असतात. रडत असतात, ढसा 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 रडत असतात, ढसा ढसा. ज्या वेळेला लग्न लागलं जातं बाप सगळ्याच्या पाया पडतो, जेवून जा बरं का, जेवून जा, जेवण करून जा. बापाच्या डोळ्यात पाण्याचा थेंब नसतो, कारण माझ्या मुलीचं लग्न पार करायचंय. आणि त्यावेळेला सगळ्यांना जेवून जा, जेवून जा, मंडप झाडत असतो. सगळे लोक माझ्याकडे लक्ष द्या, सगळे लोक म्हणत असतात, काय म्हणत असतात माहिती? पोटभर जेवा, पोटभर जेवा. पण एकटा मुलीचा बाप लग्न मंडपामध्ये पंक्ती जातो, हात जोडतो आणि एक म्हणत असतो, पोटभर जेवा बरं का, लागल तेवढंच घ्या, लागल तेवढंच घ्या. मी आपल्या सगळ्यांना मनापासून विनंती करतो, हात जोडून, कुणाच्या लग्नाला, कुणाच्याही लग्नाला गेलात ना तर कुणालाही नावं ठेवले तरी चालेल, पण तिथं जेवण जे असतं ना त्या जेवणाला कधी नावं ठेवू नका, कारण ते जेवण वाटुळं करू नका आणि त्याला नावं ठेवू नका, कारण ते दोन घास तुमच्या पोटात घालण्यासाठी त्या मुलीच्या बापानं उभं आयुष्य कुणाजवळ तरी घाण ठेवलेलं असतं. लक्ष रडत असती माय, बाप सुद्धा रडत असतो. आणि आता मंडपामध्ये बाप असतो तोपर्यंत 4-5 वाजलेले असतात, हाच टाईम असतो, लोक सगळे पांगलेले असतात. मंडपामध्ये एक फोटो काढणं चालू असतं, साडं भरणं चालू असतं. आणि आता वेळेला साडं भरायचंय, कन्यादान करायचंय, म्हणून त्या ठिकाणी बापाला बोलवलं जातं. कन्यादान म्हणल्याबरोबर बापाच्या डोळ्यातून कळकण पाणी येतं की आता थोड्याच वेळामध्ये माझी मुलगी मला सोडून जाणार आहे.